बाप्पा एकदम मस्त दिसतोय हा, राजासारखे एकदम.
अरे सजवलंयच मला तसं.
हा, मग विषय आहे का?
हो, इकडे या ना, इकडे या ना. तुम्ही व्हिडिओ वालेत का?
हो हो हो.
समोरून या ना, समोरून थोडा.
बोला बाप्पा.
हे कुठे युट्यूबवर येणार आहे का?
हो, आपल्या I love नगरच्या युट्यूब चॅनलला.
मला सांगा मी कसं दिसतं ते.
मस्त दिसतंय हा बाप्पा एकदम.
मला दाखव बरं का माझे व्हिडिओज.
नक्कीच ना बाप्पा.
अरे बाबा इकडे.
हा बाप्पा.
काय चालला तुमचं हे?
बाप्पा, आपण एक विषय आणतोय, बाप्पाला घडवणारे हात युट्यूब चॅनलला I love नगरच्या. बघूयात ना बाप्पाला घडवणारे हात काय काय करतात आणि त्यांचं काय म्हणणं असतं ते.
अरे बाबा, आम्हाला विचारण्यापेक्षा आम्हाला ज्यांनी घडवलाय ना त्यांना विचारा ना जाऊन.
नक्कीच ना बाप्पा, विचारणारच ना, त्यांनाच विचारायचे आता. नमस्कार मंडळी, मी गौरव स्वागत करतो तुमचं विषय व्हायरलच्या एका नव्या एपिसोडमध्ये. बाप्पाला घडवणारे हात म्हणजे ज्या सृष्टीचं निर्माण बाप्पाने केलंय तो बाप्पा आकार कसा घेतो, तो बाप्पा सजतो कसा, पाहूया त्या नव्या एपिसोडमध्ये. चला.
भाऊ, किती वर्ष झाले तुम्ही बाप्पाला घडवताय किंवा बाप्पाला देखणं करताय तुम्ही?
आता या क्षेत्रात मला आहे ना कमीत कमी सतरा वर्ष झालेले.
सतरा वर्ष झाले.
सतरा वर्ष झालेले.
मग जो सतरा वर्षापूर्वीचा गणेशोत्सव होता आणि आत्ताचा गणेशोत्सव ह्याच्यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवतो का? मूर्तींमधला काही फरक?
नाही, कसं गिऱ्हाईकांची जसं जसं मागणी असते ना, गिऱ्हाईकांनी पहिले सतरा वर्ष अगोदर आहे ना थोडं लोक लहान लहान मूर्त्या बसवायचे. आत्ता गिऱ्हाईक काय करत नाही, लहान नाही, आता थोडं प्रत्येक टायमाला एक एक इंच एक एक इंच ते वाढत जातं. त्याच्यामुळे गिऱ्हाईक आता मोठे मूर्त्या दीड फुटाचे, पहिल्या बारा इंचाचे बसायचे, आता दीड फुटाचे बसू राहिले. काही काही आता एकोणीस इंच, वीस इंच, त्यांचे प्रत्येक टायमाला वर्षी एक एक इंच ते वाढत असतात.
वाढत
त्याच्यामुळे गिऱ्हाईकांची मागणी काय, मोठी मूर्ती जास्त मागणी झाली गिऱ्हाईकांना.
मी जवळपास तेव्हा फक्त गोल्डन प्रेमचाच ट्रेंड चालू होता, वर्किंग वगैरे तेव्हा काहीच नव्हतं. तेव्हापासून मी गणपती बाप्पाला सजवतोय. जसं की आत्ता सध्या लोकांना नवीन नवीन आकर्षित फेटे लागत आहेत, वर्किंग लागती, तर तेव्हा फक्त गोल्डनचाच ट्रेंड होता आणि तेव्हापासून मी सजवतोय गणपती.
आता साधारण मी तर या क्षेत्रामध्ये जसं मला कळतंय तसं या क्षेत्रातच आहे. कमीत कमी आता मला पंधरा वर्ष झाले.
साधारणतः एक सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष आले मी या कामामध्ये कार्यरत आहे. जेव्हा सत्तावीस वर्षापूर्वी मी प्रथमतः गणपती केलते तेव्हा अगदी छोट्या प्रमाणामध्ये त्याची मागणी असायची, परंतु आता घरगुतीसाठी सुद्धा लोक दोन फूट तीन फुटाची मागणी करतायत.
अंबादास शेठ त्यांनी प्लास्टरचं युग आणला नगरला. मग तेव्हापासून त्यांचेच कारागीर हळूहळू बाहेर झाले, तिथून पुढं मूर्ती झाले, त्यातलं पण मी एक.
तुम्ही ऐंशीच्या कालखंडात काम करतायत पाटात.
हो, हो.
बरं, मूर्ती बनवण्यामध्ये तुम्हाला काही अडचण वगैरे काही येते का? किंवा आता पावसा पाण्याचं वातावरण असतं किंवा आता स्पर्धा खूप वाढली आहे आता ह्या स्पर्धेत.
आता आता प्रत्येक टायमाला ना का क्वालिटी गिऱ्हाईकांना काय लागतं, क्वालिटी लागतं, फिनिशिंगमध्ये लागतं मूर्ती, क्वालिटीमध्ये लागतं मूर्ती. त्या पद्धतीने गिऱ्हाईकांना कसं पाहिजे त्या पद्धतीने आम्ही त्या त्यांना प्रयत्न करतो त्यांना देण्यासाठी.
हिटर वगैरे घेतलेले आहेत गणपती वाहण्यासाठी. पावसामुळे खूप अडचण येते, त्यासाठी भरपूर हिटर घेतलेले आहेत आम्ही. पलीकडे एक कारखाना आहे आमचा, तिकडे सगळे गणपती प्रॉपरपणे नाही का सुकवले जातात. त्याच्यानंतर इकडे आले जातात. मग गोल्डन कलर, रेग्युलर कलर, डोळे वगैरे सगळे काढले जातात.
पण मध्यंतरी जे कोरोनाचं संकट आलं तर त्या दोन वर्षामध्ये आमची पूर्णपणे साखळी विस्कळीत झाली की सरकारने सार्वजनिक उत्सवावर बंदी आणली की कुठल्याही प्रकारे तीन फुटाच्या पुढे मूर्ती बसवायची नाही.
हे कला म्हणून ठीक आहे भाऊ, कला म्हणून असेल, प्रपंच म्हणून असेल, दुःख म्हणून असेल, तुम्ही गवंडी बिगारी आहे त्यांना तुम्ही त्या गोष्टीला सरकार देतं, मग गणेशचे जे कर्मचारी आहेत त्यांचा प्रॉब्लेम काय आहे? एवढा सगळ्यात मोठा मूळ प्रश्न तो आहे. मी ऐंशी सालापासून आहे, असे कित्येक तुम्ही वाटल्यास तुम्ही सरकार दरबारी मांडा, मोठ्या स्वरूपात मांडा, मूळ दुःख तेच. मग यांना का बरं यांचंच कुठं नेमकं अडलंय? इथे तुम्हाला खोटं वाटेल, यात कित्येक जण स्वर्गवासी पण झालेले आहेत, कित्येक. आता ऐंशी सालापासून मी माझे मित्र पण खूप. मूळ दुःख ते की यात मालका हा अस्थिर आहे, वर्षभर एवढं सगळे बेकामी देऊ शकत नाही. बिडी कामगाराला तुम्ही घरं देता, सगळ्या गोष्टी करतात, एवढं फंड आहे, त्यांची पेन्शन आहे, मग तुम्ही गणेश तुम्ही गणेश बघतात, मग ते गणेश भक्त असं आम्ही म्हणत नाही आमच्या हाताने घडवतो. आमचा प्रश्न असा आहे की का म्हणून तुम्ही यांना निदान कमी असा वाऱ्यावर सोडलं, तेच कळलं नाही. वाऱ्यावरच सोडलं गेला की कुठलाही वेतनचा काय सवाल अस्थिरच आहे. आज जर मला काय म्हणलं म्हणजे आज सुट्टीचे लाईटच नाही आहे, आज कामच नाही आहे, आज काही कुठ कच्चा मालाच आलेला नाही आहे, तर सुट्टी घ्यावा. सुट्टी मिळाली म्हणजे पैसे बुडाले, प्रपंचाला आलाच ना शेवटी. प्रपंच <laughs> ते तर नाही टाळू शकत ना कोणी. जे सर्वसामान्य जे प्रश्न आहेत त्याच्यापेक्षाही तुम्ही मला तेच मगा म्हटलं की गवंड्यांना त्यांना तुम्ही आता देताय सगळं, त्यांचं तुम्ही आदर या गोष्टी घेताय, आधार म्हणा ते घेताय, त्यांना आधार देताय, बिगारींना देताय, मग याला सुद्धा तुम्ही द्यायला हरकत नव्हती. पेनचे म्हणा, कुठले महाराष्ट्रातले म्हणा, पी ओ पीसाठी बंदीसाठी एकत्र आले, पण या संघटनेने सुद्धा म्हणायला पाहिजे होतं की नाही भाऊ, हे कर्मचाऱ्यांना तुम्ही आता वर्षभर एक लक्षात ठेवा, तुम्ही प्रत्येकाला विचारा किती पगार मिळेल साधारण, चारशे, फार झाला चारशे, साडेचारशे, पाचशे, पाचशे सुद्धा चांगलं. आणि जर एक लक्षात ठेवा, आता माझं वय सहासष्ट आहे, जर मी जर हात माझे बंद झाले तर प्रपंचाला काय, बसूनच राहणार ना घरी. परमेश्वर हे मान्य आहे सगळ्या गोष्टी, पण पुढचं काय, शेवटी निसर्गानुसार ज्या गोष्टी मला आहेत ते पण आहेत ना. मग ह्या गोष्टी परमेश्वराने बुद्धी द्यावी एवढंच म्हणणं आहे, बाकीचं काय म्हणणं नाही. आमच्या आजोड विनंती सरकारला आणि तुम्हाला.
आत्ता जे समजा महानगरपालिकेने मध्यंतरी काढलं की प्लास्टर ऑफ पॅरिसवर बंदी, याचं नोटीस वगैरे आम्हाला बजावलं. परंतु आमचं या माध्यमातून एक सांगणं असं पण आहे की जर समजा आम्हाला गुजरात, हैदराबाद, कर्नाटक या राज्यांमधून आम्हाला प्लास्टर ऑफ पॅरिसची मागणी येते तर आम्ही व्यवसाय करायचा कसा?
बरोबर.
कारण या राज्यामध्ये तर अगदी पाच टक्केच माल जातोय, हा राहिलेला पंच्याण्णव टक्के माल तर बाहेरच जातोय ना आमचा.
बरं, आता कसं आहे, नवीन टेक्नॉलॉजी आली किंवा नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे नाही का, ते गणेशोत्सव मूर्तिकारांमध्ये दिसतं का किंवा मिळतं का तुम्हाला नवीन टेक्नॉलॉजी?
हा, नवीन टेक्नॉलॉजी वापरतो येतं आपण. आता कसं असं ते पहिले आहे ना थिनर बेस वापरायचे, आता चाचण्या म्हणलं थिनर बेस नाही वापर, वॉटर बेस वापरायचे. आपण वॉटर बेसमध्ये हे सगळं वॉटर वॉटर बेसमध्येच करतो, कारण ते हाताला पण लागत नाही आणि विसर्जनाला पण तकलीफ काय होणार नाही.
आपण उन्हाळ्यापासून उन्हाळ्यातच आपलं प्रोडक्शन चालू राहतं, म्हणजे तीनशे पासष्ट दिवस काही ना काही काही ना काही काम चालूच असतं. पहिले डाय बनवायचे, त्याच्यानंतर मग प्रोडक्शन म्हणजे काढायचे काम, त्याच्यानंतर मग घासकाम, फिनिशिंग, मग कलरिंग, असं बारा महिने चालूच असतं. त्याच्यामुळे एवढं ते मूर्त्या शक्यतो वाळलेल्याच भेटतात.
वाळलेल्याच भेटतात.
वर्षभरात आपण आता माझ्या कारखान्यामध्ये कमीत कमी सात ते आठ हजार प्रोडक्शन.
सात ते आठ हजार बाप्पा तुम्ही दर वर्षाला घडवता.
दरवर्षी.
जेवढे कारागीर आहेत, महिला कामगार आहेत, पुरुष कामगार आहेत, हे वर्षभर या कामामध्ये कार्यरत असतात. की जसं आता गणपती बसले सात तारखेला, तर आमचं चार दिवसांनी लगेच नवरात्राच्या देवीचं काम चालू होतं. त्या देवींचं काम झालं नाही की आमचं पा दसऱ्याच्या दिवशी दिवाळीच्या लक्ष्मीचं चालू होतं. दिवाळीच्या लक्ष्मी झाल्या तर त्याच्यानंतर गणपतीच्या साच्यांची प्रोसेस लगेच सुरू होती. एक साईडला प्रोडक्शन चालतं आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये नवीन वर्षाच्या गणेशोत्सवाच्या पुढच्या तयारीसाठी त्याचं रंगकामाचं सुरुवात केली जाते.
पीओपीची मूर्ती आणि शाडू मातीची मूर्ती असते नाही का, त्याच्यामध्ये काय फरक असतो बरं नेमका असा?
आता कसं असतं, पीओपीची मूर्ती ना रेटला स्वस्त असतो, उचलायला पण काय होत नाही. आणि काही काही लोक कसं असतं वर्षभर ठेवत असतात गणपती ना, वर्षभर ठेवत असतात. तेच मातीची मूर्ती वर्षभर ठेवता येत नाही, कारण का थोडा वल्लावा लागला की त्याला बुरशी येते, हे होतं, प्रॉब्लेम होतो त्याला. आणि कसं प्रत्येक चतुर्थीला पूजा करतात, थोडा पडका धक्का लागला की ते डॅमेज होतो ते मूर्ती. यांना किती काय केलं ना काय प्रॉब्लेम होत नाही या मूर्त्यांना, असा असतो. त्यामुळे लोक जास्त करून चालू नाही घेतात, पीओपीच घेतात, कारण त्यांना वर्षभर ठेवायचे असतात असं. त्याच्यामुळे पीओपीला जास्त मागणी.
सरकारने पीओपीला बंदी आणली, मान्य मान्य, आम्ही असं म्हणत नाही, शेवटी सरकार म्हणेल ती पूर्व दिशा. शाडू मातीला त्यावेळेस कारागीर होते, आता कारागीर मिळणं मुश्किल आहे. व्यावसायिकदृष्ट्या प्लॅस्टरचं आहे ठीक आहे, प्लॅस्टर थोडं सिमेंट स्वरूपात आहे, पटकन रबर मॉडेल आहे, रबरात ठेवल्यानंतर काही क्षणात, म्हणजे जेव्हा ही एक मूर्ती होईल शाडू मातीची तेव्हा नाही म्हणले तरी दहा ते वीस मूर्त्या प्लॅस्टरच्या होतात. मग आर्थिकदृष्ट्या प्लॅस्टरच परवडतं आम्हाला, म्हणजे म्हणजे शेवटी बाजारात दोन पैसे मिळणार, जास्त पैसे मिळाले तर प्रपंच चालणार. आता ही एक मूर्ती बनवण्यासाठी एवढा कालावधी, एवढं सगळं, आणि ही मूर्ती बनवताना अक्षरशः पूर्ण बारीक सारीक रेखीव एक मूर्ती बनवताना त्यासाठी लागणारा वेळ, पैसा, आमचा प्रपंच एवढं यात परवडत नाही. आणि सगळ्यात म्हणजे ही मूर्ती वाहतुकीला सुद्धा परवडत नाही, मातीची असल्यामुळे त्याचा ट्रान्सपोर्टचा मोठा प्रॉब्लेम आहे, मोठा प्रॉब्लेम. तरी पण जास्तीत जास्त पॅकिंग म्हणा, आजूबाजूचं सगळं म्हणजे गवत पुष्टा वगैरे सगळं याचं करून ती मूर्ती, मग तेवढ्याच्यात <laughs> थोडा प्रपंचाला फरकच पडतो त्या गोष्टीचा.
बाजारपेठमध्ये याला जास्त मागणी पीओपीला, जेणेकरून कसं आहे, ट्रान्सपोर्टमध्ये पण जायला पण व्यवस्थित जातं, मूर्त्या तुटफुट होत नाही. जसं शाडूची माती असते ना, ते ट्रान्सपोर्टला तकलीफ देते. थोडीफार गादी आजारी की मग हात गळून पडणं, हे होणं असं होऊ शकतं. पी ओ पी मूर्ती आहे ना सोयीस्कर एकदम.
शाडू मातीची मूर्ती हाताळणं आहे ना खूप अवघड आहे. आणि ग्राहकांची आहे थोडीशी, म्हणजे दहा टक्के ग्राहकांची मागणी आहे शाडू मातीच पाहिजे, आणि शक्यतो नव्वद टक्के म्हणतात आम्हाला पी ओ पीच द्या. की पी ओ पीची मूर्ती हाताळायला खूप सोपी जाते.
पण आता ग्राहक म्हणतात की नाही का शाडू मातीची पाहिजे, पण आता अ, माझ्या माहितीनुसार शाडू मातीच्या मूर्तीचे भाव पण खूप असतात.
खूप आहे, खूप.
मग तेव्हा ग्राहक तुम्हाला तेवढी साथ देतो का नाही?
नाही, तशी साथ नाही भेटत. आता ही मूर्ती आपण समजा बाजारामध्ये आपण आता ही हजार रुपयाला विकतो, तर ह्या साईजची मूर्ती शाडू मातीची घ्यायची म्हणजे अडीच तीन हजार रुपये मोजावे लागतात. मग तो फरक आहे. आणि ग्राहकां ग्राहक एवढे अवेलेबल करू शकत नाही, कारण मीडियम मीडियम जनता आहे ना ती नाही आहे करू, सर्वसामान्य.
नाही, सर्वसामान्य जनता नाही अफोर्ड करू शकत मग.
फरक तसा बराचसा आहे, जमीन आणि आसमान म्हणावं लागेल त्याला. की शाडू मातीची एक फुटाची मूर्ती तुम्ही जर आज मार्केटमध्ये घ्यायला गेले तर तुम्हाला कमीत कमी सामान्य माणसाला ती पंधराशे ते अठराशे रुपयाला एक फुटाची घ्यावं लागणार. आणि जी एक फुटाची मूर्ती तुम्ही शा पी ओ पीची घेताय तर ती अवघे तुम्हाला चारशे साडेचारशे रुपयामध्ये मिळते. आणि टिकण्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती अतिशय सु सुबक आहे की टिकण्यासाठी अतिशय हाताळण्यासाठी सुद्धा एकदम योग्य आहे ती.
शाडू मातीमध्ये ना रेखीवपणा नसतो, पण ते विसर्जनाला सोपं असतो. हे रेखीवपणा असतो, विसर्जनाला थोडा प्रॉब्लेम असतो.
विसर्जनाला थोडासा प्रॉब्लेम.
हां, पण त्याला पण कृत्रिम शासनाने पण कृत्रिम तलाव केलेले आहे, तर त्याच्यामुळे विसर्जन होऊ शकतो.
ग्राहकांचा कल जास्तीत जास्त प्लास्टर ऑफ पॅरिसवर आहे. अगदी शंभर मधले दोनच टक्के लोक असे आहेत की त्यांना फक्त इको फ्रेंडली लागते. आणि त्यामध्ये सुद्धा जर आम्ही रेट सांगितला तर ते ते थोडंसं रे रेटला ना नाक मोरडतात की याचा रेट खूप झाला. मग तिथं आमची थोडी पंचायत होती.
तर आपला बाप्पा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कुठं कुठे गेलाय बरं, किंवा राष्ट्रीय बाजारपेठेमध्ये?
आपला बाप्पा तसं म्हणलं तर बँगलोर, गुजरात, हैदराबाद अशा लांब लांब म्हणजे असे कित्येक ठिकाणी, मी तुम्हाला सांगू नाही शकत, भरपूर ठिकाणी आहेत, इत्यादी ठिकाणी गेलेले आहे.
पंजाबमध्ये गेलेले, इंदोरला गेलेले, हैदराबादला गेलेले, गुजरातला सुद्धा माल गेलेले इथून. मग ते आपल्या नगरच्या मूर्त्यांना ना जास्त मागणी, कारण की आपल्या नगरच्या मूर्त्या फिनिशिंगमध्ये असतात ना, क्वालिटी असते ना, त्यामुळं इतक्या लांबून गिऱ्हाईक घेता येतं. कारण की इथं नगरला फिनिशिंग भेटतो, क्वालिटी भेटतो आणि रेट बाहेरपेक्षा रेट आपल्या इकडे कमी असतो नगरमध्ये, असं म्हणून.
अनेक राज्यांमध्ये मूर्त्यांची मोठ्या प्रमाणात मागणी, त्यामध्ये हैदराबाद आहे, आंध्र प्रदेश, कर्नाटक, त्याचप्रमाणे आपलं गुजरात आहे, तेलंगणा आहे, मध्यंतरी गोव्याचं एक मार्केट आम्हाला चांगलं वाढलं आहे.
मोठ्या प्रमाणात. तुमच्या भावना काय असतात बरं? तुम्ही सतरा वर्ष झाले काम करताय याच्यामध्ये, तुम्ही बाप्पाला घडवताय, बाप्पाच तुमची रोजीरोटी चालवताय असं म्हणायला काय हरकत नाही, पण तुमच्या भावना कशा असतात?
नाही, बरोबर.
पूर्ण तीनशे पासष्ट दिवस बाप्पा तुमच्याकडे असतो.
आता आम्ही कसं असं डाय करण्यापासून तर रबर मारणं, डाय करणं, मूर्ती काढणं, त्या असं लहान बाळासारखं जपवतो आम्ही त्याला. मग काय डॅमेज व्हावं नाही, काही नाही. लहान बाळ म्हणजे तीनशे पासष्ट जे आम्ही तर राबतो, राब राब करू, मग शेवटला जी मूर्ती जाती ना, त्यामुळे आम्हाला समाधान वाटतं.
मग त्यावेळेस साधारणतः इथंच आम्ही या नगरच्या किल्ल्यापाशी म्हणा, जवळपास म्हणा, त्या मातीतून खळगा पांढरी माती ती उकरून काढायचं, जाताना गोणी घेऊन जायचं, ती सायकलीवर बांधून येताना आणायचं, मग ती फोडायचं, ती बारीक चाळायचं, चाळल्यानंतर ती अक्षरशः अशी गाळून त्याला आळं करायचं, त्यात पाणी भरून ठेवायचं. मग ती चिखल झाल्यानंतर त्यात कापूस पुष्ट्याचा लगदा थोडाफार ते एकत्र करून नंतर ते पहिले शाडू मातीचे गणपती बनवायचे. तो काळ तसा ऐंशीचा काळ होता तसा. नंतर प्लॅस्टरचे युग आल्यानंतर हळूहळू त्यात फरक पडला गेला.
बाप बाप्पा म्हणजे लहानपणापासूनचीच एक आवड आहे, लहानपणापासूनचाच नाद आहे. मंडळ वगैरे आता स्वतःचा कारखाना असल्यामुळं घ घरातलं वातावरण नेहमी तसंच राहतं, त्याच्यामुळं कारखान्यात येणे माझी इच्छा आहे, आवड आहे आणि मी ते पुढे इथेच करत राहणार. गोल्डन देणे मी लहानपणापासून गोल्डन द्यायचो. आता तसं करत करत याच्यातले भरपूरशा गोष्टी शिकलो. आता नवीन फॅट्याचा ट्रेंड आला, आता फॅटा घालतो, वर्किंग करतो, नवीन नवीन आता येतच आहे, लोकांच्या मागण्या वाढतच चालले आहे.
माझ्या कारखान्यामध्ये एकशे ते एकशे तेरा व्हरायटी आहे. आता एकशे तेरामधले आता प्रत्येकाला प्रत्येकाचं नाही का डोकं वेगवेगळं असतं, प्रत्येकाला कोणती ना कोणती मूर्ती आवडतीच. मंडळाची मूर्ती म्हणजे कमीत कमी पाच फूट, तीन फूट, दहा फूट. आता त्या मूर्तीला बनवायला कमीत कमी नाही म्हणलं तरी पा पंधरा वीस दिवस जातात.
हम्म.
आणि आपण घरातली मूर्ती बाप्पा लय ते लई आपण दोन दिवसामध्ये फायनल करून देऊ शकतो.
फायनल करून देऊ.
हा फरक आहे.
की जसं आपण सार्वजनिक मूर्त्यांची देण्यास सुरुवात केली, त्यात प्रत्येक मंडळाला वाटतं की मुंबईप्रमाणे आपली मोठी मूर्ती असावी. आणि माझं सुद्धा स्वप्न तेच आहे की नगरला मुंबई करायचं गणेशोत्सवासाठी.
लोकांना जे अपेक्षित असतं ते बाजारपेठेत शेवटी व्यवसाय म्हणून देणं भाग असतं. त्यामुळे नवीन नवीन सुरुवातीला ते मूर्ती बनवणं, त्याचे साचे बनवणं, त्याच्या त्याचं हळूहळू त्याचं कारखाना म्हणून त्याचं प्रोडक्शन तयार करणं, मग हे नव्याने नव्याने करता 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 वर्ष आपोआप निघून जातं.
तर खरं काम कधीपासून चालू होतं बरं बाप्पा बनवण्याचं?
आमचं आहे ना गणपती विसर्जन झालं की दुसऱ्या दिवशीपासून गणपती बनवणं तयार चालू होतं. वर्षभर आमचं काम चालू, तीनशे पासष्ट दिवस आमचं काम चालू असतं. फक्त गणपती बसला की दहा दिवस सुट्टी असतो आम्हाला, त्यानंतर परत चालू होतं आमचं काम.
आमचं नोव्हेंबरपासून काम चालू होतं. नोव्हेंबरपासून ते फार गणपती उठायचे ब बसेपर्यंत त्या दिवशीपर्यंत काम चालूच असतं.
तीनशे पासष्ट दिवस चालूच असतं ते काम.
मग
गणपती जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत आमच्या हातातलं काम चालूच असतं.
मग बरं, आता एवढे सगळे इथं खूप बाप्पाच्या मूर्त्या दिसत आहेत नाही का?
हो,
आता सात सप्टेंबरला बाप्पा बसणार, त्याच्यात जे सगळे बाप्पा तुमचे जाणार नाही का तुमच्या कारखान्यातून, त्याच्यानंतर मग तुमची भावना कशी असते बरं मनातली?
ते सुखसुकट वाटतं एकदम, पूर्ण कारखाना सगळं मोकळा झाला एकदम सुखसुकट वाटतं, काहीतरी गेल्यासारखं वाटतं असं. तर मग परत आप जेव्हा परत नवीन कारखाना उत्साह परत वाढतो आपल्याला, ते जर परत मूर्ती काढायची, परत भरवायचं आपला कारखाना, परत रंगवायचं, परत द्यायचं गिऱ्हाईकांना, एक परत उत्साह जास्त वाढतो असं.
त्यावेळेस आम्हाला तर खूप वाईट वाटते, पण एक प्रकारे चांगलीसुद्धा वाटते. कारण आम्ही तीनशे पासष्ट दिवस समवतो, लोक दहा दिवस का होईना त्यांच्या घरी जाऊन नेतात, त्यांची पूजा वगैरे करतात व्यवस्थितपणे, त्यामुळे चांगलं.
काय दिवस आम्ही म्हणजे तीनशे पासष्ट दिवस त्याच्या संगच असतो. त्या दिवशी ते असं वाटतं एक दिवस नाही का असं कारखाना रिकामा झालेला दिसतो ना, तर असं वाटतं नाही का काहीतरी कारखान्यातलं गेलंय किंवा राहिलंय, असं हे होतं.
गे
भावना राहतीच ना ती प्रत्येकाची.
भाव.
अतिशय तो भावनिक क्षण असतो आमच्यासाठी की एखादा जो बाप असतो जो मुलीला वाटेला होतो तो क्षण आमच्यासाठी असतो की डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी येते. आणि आम्ही शेवट गणपती बसल्यानंतर तीन दिवस कारखान्यात येऊ वाटत नाही, कारण त्या मोकळ्या रॅक्स आणि जे अडचणीची सवय झालेली असते की दहा फुटाचा बाप्पा आम्हाला एक महिनाभर पाण्याची सवय असते, तो जागा मोकळी करून जातो ती.
किंवा एक कारागिरांची एक स्पर्धा म्हणून असं वाटतं नाही राव आपल्यापेक्षा त्यांची मूर्ती फार छान आहे, पुढच्या वेळेस याच्यापेक्षा त्याला जास्त प्राधान्य देऊ, जास्तीत जास्त म्हणजे रंगाचे म्हणा किंवा आम्ही मेहनतीचं म्हणा अधिकाधिक प्रयत्न करू. आणि थोडंफार वाटतंच ना साहजिक आहे की नाही राव आपण पण केलं ते पण छान आहे, पण आपल्यापेक्षा दुसरा करतो, शेवटी स्पर्धा आहे, व्यवसायाची स्पर्धा आहे, तेच जास्तीत जास्त आम्हाला नाही का. <laughs> हा ना.
जेव्हा गणेशोत्सवात गणेश मूर्ती प्रत्येकाच्या घरात बसवली जाते नाही का, पण विसर्जनाला तिची जी हेळसांड पाहता तुम्ही नाही का, त्यावेळी तुमच्या मनाला कसं वाटतं?
ते बरोबर आहे ना, विसर्जनाला लोक आहे ना थोडं करतात, पण पण शासनाने पण थोडं लक्ष दिलं ना तेव्हा सगळं विसर्जन बिसर्जन सगळं व्यवस्थित होऊ शकतो. असं नाही की आता रिसायकल पण होऊ शकतो ना. आपण मूर्ती कृत्रिम तलावामध्ये विसर्जन केलं त्याच्यात परत रिसायकल होतो त्याचं.
आता मुळात जे तुम्ही आता अवशेषांचं म्हणले तर हे अवशेष जास्त करून मुंबई विभागामध्ये जास्त सापडतात की समुद्रामध्ये जे विसर्जन होतं तर भरती ओटीच्या माध्यमातून त्या गणेशाच्या मूर्ती ह्या कडेला येतात समुद्र किनारी, तर त्याचे फोटो व्हायरल करून थोडंसं याचा चुकीचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवला जातो. आता दुसरा मुद्दा असा आहे की समजा प्रशासन हे विसर्जनाची सोय करतात, पण सोय केल्यानंतर प्रशासनाने जर त्याची योग्यपणे विल्हेवाट केली तर या माध्यमाला म्हणजे अतिशय योग्य मार्ग सापडू शकतो.
तर प्रशासन प्रशासन तर आपल्या आपल्या पद्धतीने कृत्रिम तलाव तयार करतातच, पण काही काही जनता अशी आहे की ती कृत्रिम तलावाचा वापर करत नाही, मूर्ती कुठे पण विसर्जन करतात. तर माझं एवढंच लोकांना म्हणणं आहे की तुम्ही ते कृत्रिम तलावाचा हे करावा, वापर करावा, म्हणजे तुम्हाला आहे ना असे आपल्या दहा दिवस आपण बाप्पाला एवढी पूजा सेवाभावी निष्ठा हे करतो तर त्याचे तुम्हाला फळ भेटेल की ती मूर्ती कुठे पण टाकू नका, असं कुठं पण नदी नाल्यामध्ये नका टाकू. तुम्हाला ते कृत्रिम तलाव दिलेले आहेत प्रत्येक ठिकाणी आज अवेलेबल आहे. सावेडीमध्ये आपले बारवापाशी निपटी नाक्यावर पण आहे कृत्रिम तलाव केलेले.
नदी पाहताल तर नदी नाहीच आहे, नालाच एक वेळ म्हणलं तरी चालेल. सध्या पुलाचं काम चालू. तुम्ही जर तिथं पाहिले निर्माल्य कोणी टाक निर्माल्यामुळे तर असणारच नाही, त्यासाठी सेपरेट पालिके म्हणा त्या गोष्टी करायला पाहिजे की काय विचारलंच नको. तिथं पडलेले जर असे अस्ताव्यस्त गणपती असो, देवीच्या मूर्ती असो, भंग्या मूर्ती असो, ते पाहिल्यानंतर थोडं म्हणतात अरे मग बसवायचं कशासाठी? परमेश्वराला रूप तुम्ही देताय एक म्हणजे तुम्ही स्वार्थासाठी देताय का नेमकं कशासाठी देताय? तुम्ही तुमचं दहा दिवस झाले पावित्र्य राखलं, पुढं काय?
एक दिवसाचं फ्रेंडशिप सारखंच झालं नव्हते. एक दिवस फ्रेंडशिपचा बँड वाजला, पुढं काय, मग सगळे मित्रांनंतर नाहीच वर्षभर. तसा प्रकार मग ते पाहताना योग्य वाटत नाही. जात आता जे अक्षरशः कोरडेपणाने पाहतात त्यांनाही नमस्कार, <laughs> आणि ज्यांना भावनिकतेने वाटतं पण नाही कोणी काय करू शकत. पण ह्या गोष्टी करायला पाहिजे, तुम्ही ते राखलं पाहिजे. समोर दिसतंय व चिखलात रुतलेली मूर्ती, ती फंगलेली मूर्ती, रुतलेली मूर्ती, देवीच्या मूर्ती, कडेला ठेवलेल्या आहेत मूर्त्या, तसबिरी आहेत, काय जे असेल ते हे असे हे पावित्र्य आहे. स्वतःहून यांनी बुद्धी दिली पाहिजे परमेश्वराने, एवढंच म्हणणं आहे बा. <laughs> तशा गोष्टी टाळल्याच पाहिजे, ते नाही पावत.
त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, परंतु सरकारकडून आम्हाला कुठल्याही प्रकारची कुठलीच मदत ही कारागिरांना होत नाही. याविषयी थोडी खंत वाटते आम्हाला. तसंच त्याचप्रमाणे जर तुम्ही म्हणता की आता प्लास्टर ऑफ पॅरिस प्रदूषण करतं आणि याच्यावर बंदी येते, तर आज सरकारनं माझा या माध्यमातून एक सवाल करणं आहे की आज तुम्ही जर बंदी आणताय तर आज माझ्या कारखान्यामध्ये आज तीस कुटुंब कामगार काम करतायत, हे स्वतःचं कुटुंब वर्षभर पोचतायत. जर हा व्यवसाय बंद झाला तर वर्षा आपलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे किती कारखानदार आहेत की ज्यांच्या इकडे किती कारागीर आहेत. जवळपास ही जर लोकसंख्या काढली तर सात ते आठ लाख कारागीर नुसते महाराष्ट्रात जे उपासमारीला जातील आणि आम्हाला शेतकऱ्याप्रमाणे फाशी घ्यावं लागेल.
बाप्पाकडे काय मागितलंय बरं तुम्ही?
बाप्पाकडं सर्वांसाठी आरोग्य, सुख, समृद्धी, तसंच माझ्या बळीराजाला यश मिळू दे, त्याच्या कार्याला यश मिळू दे, की सर्वांचं चांगलं होऊ दे, बस एवढंच एक मागणं मी आज बाप्पाला मागेन.
तुमच्या घरातला बाप्पा कधी बसतो बरं?
आता आमच्या घरातला बाप्पा आम्ही कमीत कमी वेळात वेळ काढून दहा साडे दहाच्या सुमारास रात्री बसवतो.
रात्री बसतो म्हणजे सगळ्यांच्या घरचे बाप्पा बसवल्यानंतर जो बाप्पाला घडतो त्याच्या घरी बाप्पा बसतो.
हम्म. ते त्याच्याच घरी बाप्पा.
तर माझा घरचा बाप्पा हा गणपती बसायच्या दिवशी रात्री साडे अकरा ते बारा वाजता बसतो. जेव्हा सर्वांच्या घरी बसतात तेव्हा शेवट बाप्पा माझ्या घरी येतात.
बाप्पा बाप्पाचा आपण देखणं रूप पाहतो, बाप्पाला वेगवेगळ्या आकारात पाहतो, बाप्पाच्या वेगवेगळ्या मूर्त्या देखील आपण पाहतो. पण आज आपण जाणून घेतलं वर्षभर काम करणारे जे कलाकार असतात, जे बाप्पाला घडवतात, त्यांचं नक्की म्हणणं काय. तर बाप्पाला घडवणारे हात हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एक नवीन विषय घेऊन, तो बघूयात किती व्हायरल जातो तो. तोपर्यंत धन्यवाद.